A1's clear of scene, no transport. We're in service.
घरगुती सिलेंडरचा काळा बाजार करणाऱ्याला जळगाव पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 8 फेब्रुवारी रोजी एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रामेश्वर कॉलनी परिसरात किरण भागवत पाटील हा घरगुती वापरायचे गॅस सिलेंडर हे व्यावसायिक सिलेंडरमध्ये रूपांतर करून काळा बाजारात विक्री करत असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके यांना मिळाली. ही माहिती त्यांनी लागलीच पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना कळवली. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी आपले पथक किरण पाटील याच्या घरावर छापा टाकण्यासाठी पाठवले असता घरगुती वापरायचे सिलेंडर मशीनच्या साहाय्याने व्यावसायिक सिलेंडरमध्ये रिफिलिंग करून काळाबाजार करताना हा आरोपी अवैधरित्या मिळून आला. जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार राहुल वाघ यांना संपर्क करून कारवाईबाबतची माहिती देण्यात आली. आरोपी किरण पाटील याच्या घरातून 1,64,000 रुपये किमतीचे एकूण 54 गॅस सिलेंडर, त्यापैकी घरगुती वापरायचे 22 तर व्यावसायिक वापरायचे 32 सिलेंडर मिळाले. गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारी इलेक्ट्रॉनिक प्रेशर मोटार ही जप्त करण्यात आली. आरोपी विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.